कॅन्टीन मागच्या अनेक वर्षांपासून ती मुस्लिम लायब्ररीसाठी महानगरपालिकेने लीज आउट केलेली जागा होती, पण ही जी जागा आहे मुस्लिम लायब्ररीनी परस्पर ती एम एल कॅन्टीनसाठी पोट भाड्याने दिलेली आहे, जे अत्यंत चुकीचं आहे. मी माननीय आयुक्तांच्या निदर्शनास हे आणून दिलेलं आहे. आणि हीच नव्हे तर नागपूर शहरातल्या अनेक महानगरपालिकेच्या मालकीच्या संपत्ती, मालकीच्या जमिनी येन केन प्रकारेनं अनेक लोकांच्या घशात गेलेल्या आहेत. त्या सर्व जागा तत्काळ प्रभावाने रिलीज कराव्यात आणि एम एल कॅन्टीनसह लकडगंज मैदान त्या ज्यावरती देखील अतिक्रमण केलेलं आहे आणि ज्याच्यात सिव्हिक सेंटर होणं अपेक्षित आहे ते देखील मैदान तत्काळ प्रभावाने उघडं करावं आणि ती महानगरपालिकेने संपत्ती आपली हस्तगत करावी, अशी देखील विनंती मी माननीय आयुक्तांना केलेली आहे आणि त्यांनी ती देखील मागणी मान्य केलेली आहे.
एम एल कॅन्टीनची लीज किती होती, किती दिवस?
हो, त्याची लीज कधी लीज लीज कधी लीज कधी खतम?
लीज संपून अनेक वर्ष झालेली आहेत. जवळपास माझ्याकडे उपलब्ध माहितीनुसार पंधरा वर्षांपेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे आणि तरी देखील नेमकी कोणती अशी राजकीय कारणं आहेत किंवा नेमकी अशी कोणती आर्थिक विवंचना आहेत किंवा नेमकी कोणती कारणं आहेत किंवा प्रशासनाच्या किंवा शासनाच्या नेमक्या काय अडचणी आहेत त्या देखील मला समजणे दुरापास्त वाटते. एवढे एवढे वर्ष जर महानगरपालिकेच्या संपत्ती अशा लोकांच्या घशात जर देत राहिलो आम्ही तर महानगरपालिकाचा डोलारा आणि कारभार सांभाळणं अत्यंत कठीण जाईल. त्यामुळं निश्चितपणानं महानगरपालिकेने आपली संपत्ती या एम एल कॅन्टीनच्या कडून हस्तगत करावी आणि तिचा योग्य तो वापर उपयोग करावा असं देखील मी आवाहन प्रशासनाला करीत आहे.
याच्यावर आयुक्तांचं काय मत होतं आज भेटले तुम्ही?
माननीय आयुक्तांनी ते तत्काळ प्रभावाने याच्यावरती या सगळ्या फायली बोलावल्या, त्याची चौकशी करून ते निश्चितपणानं मार्गी लावतील असा मला त्यांच्या कार्यपद्धतीवरून विश्वास वाटतो.
एक शेवटचा प्रश्न होता, पी एफचा खूप मोठ्या प्रमाणात एक तुमचा विषय होता की प्रशासन पी एफ नंबर देत नाही आणि त्याच्यामुळे किती लोक कुठल्या याच्यावर काम करतात हेही माहीत होत नाही.
याला याला जोडून एक प्रश्न असा आहे की अ, प्र- प्रशासन शासनावर भारी पडत आहे का असं वाटतंय का?
P F.
नाही, एक बघा कसं आहे, भ्रष्टाचाराला वाव देण्यासाठी प्रशासन वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या करत असतं आणि अशा सगळ्या बाबींच्या माध्यमातून प्रशासन आपला वरचष्मा स्थापन करण्याच्या दिशेनं शासनातल्या लोकांवर म्हणा किंवा नगरसेवकांवर म्हणा त्या पद्धतीचा प्रभाव ते कायम करण्याचा प्रयत्न करत असतात. हे जरी खरं असलं तरी जर लोकप्रतिनिधी हा जागरूक असेल तर प्रशासनात एवढी हिंमत नाही की ते कोणत्याही पद्धतीनं जनतेच्या समस्यांच्याही पुढे जाईल किंवा लोकप्रतिनिधींना स्वतःला वरचढ समजेल. आम्ही असं कोणत्याही पद्धतीचा प्रशासनाचा प्रयत्न जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही खपवून घेणार नाही आणि कोणत्याही पद्धतीनं आम्ही त्यांना पुढे जाऊ देणार नाही.
दुसरा राहिला पी एफच्या संदर्भातला प्रश्न, तर पी एफ नंबर जर तो लोकांसाठी ओपन केला गेला, दाखवण्यात आला, तर आपल्याला नेमका कोणता माणूस कोणत्या पॉईंटवर कार्यरत आहे ते आपल्याला समजून घेण्यासाठी आणि शोधण्यासाठी सहज शक्य होतं. परंतु ही माहिती लपवण्यामुळं त्यांचे जे काही हेतू असतात, सुरक्षा सैनिक एजन्सींचे, पुरवठा करणाऱ्या एजन्सीचे आणि प्रशासनाचे, हे हेतू साध्य होतात आणि त्यामुळं ही माहिती देण्यापासून ते अनेक अनेक प्रकारे अडथळे आणतात, असं देखील माझं मत आहे, असा माझा आरोप देखील आहे.
कोण माहिती देत नाही तुम्हाला? कोणाला पत्रव्यवहार केला?
निश्चितपणानं प्रशासन निश्चितपणानं प्रशासन मी तर थेट आरोप केलेला आहे की अशा सगळ्या सुरक्षा सैनिक एजन्सीचा मोरक्या संगनमतानं काम करणारा माणूस आमच्याच प्रशासनातला जीएडीएचा असिस्टंट कमिशनर आहे आणि मागच्या अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी बसलेला आहे. काय गरज पडते एवढे एवढे वर्ष? म्हणजे पंधराचंही पत्र मी पाहतो त्यांच्याच सहीचं, वीसचं मी पत्र पाहतो त्यांच्याच सहीचं, पाच पाच सात सात वर्ष एखाद्या खुर्चीवर बसण्यासाठी जन्माला आलात का काय तुम्ही? अशा वेळेला आयुक्त म्हणून मी माननीय आयुक्तांना आवाहन करेन की अशा पद्धतीच्या तत्सम लोकांना बाजूला सारून त्यांनी प्रशासनाची घडी नीट बसवावी.
Okay okay.